हे इंजिनिअरिंगमध्ये पण आहे, मेडिकलमध्ये पण आहे. म्हणजे एक तर दोन किंवा आता तर 4 ते 5, आठवीपासूनच तयारी करताय.
हो.
5 वर्ष खूप खूप अभ्यास, खूप सिन्सिअर केल्यामुळं ना, काय होतं की एक वेळ इंजिनिअरिंगला किंवा मेडिकलला ऍडमिशन झालं की ते विद्यार्थी रिलॅक्स होतात आणि पॅरेंट्स पण रिलॅक्स होतात. आणि हे जे रिलॅक्सेशन असतंय ना, तेच घातक ठरतंय. हा, मी तर सांगेन ना की 12thची एक्झाम दिल्यानंतर, सीईटीच्या वगैरे एक्झाम दिल्यानंतर हा 3-4 महिन्याचा बराच काळ मिळतोय ना.
अगदी हातात असतो.
हा, तर तो झाल्यानंतर आता पुढच्या काळामध्ये पहिल्या दिवसापासून जर तुम्ही ट्रॅकवरती राहिला, मी हे कधी ऑब्झर्व केलेलं नाही की जो विद्यार्थी अगदी पहिल्या दिवसापासून खूप सिन्सिअरली अटेंड करतोय तो फेल झाला. पहिल्या दिवसापासून जर ते कॉलेज अटेंड केले आणि पालकांची समजू शकतोय, काही पालक आपल्या मुलांना पहिल्यांदाच बाहेर पाठवतात, तर त्यावेळेस एक Option आहे की शक्य झालं तर दोघं पण येऊन एक 2-3 दिवस विद्यार्थ्यासोबत राहा, नसेल तर दोघांपैकी एक जण राहू शकता. कारण हे जे कॉस्टिंग आहे ना, तुम्ही कदाचित इथे येऊन हॉटेलमध्ये राहिला तर it will be in some thousands. पण हे न करता तुम्ही गावी बोलवला, प्रत्येक महिन्याला किंवा 15 दिवसांनी जो विद्यार्थी परत येतोय आणि रिझल्ट लागल्यानंतर जर फेल आला ना, it is in lakhs किंवा त्याचा आपण म्हणजे किंमत पण करू शकतो.
उलट किंमत करू शकत नाही.
करू शकत नाही.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे तुम्हाला ऍडमिशन मिळाल्यानंतर रिलॅक्स होणं साहजिकच आहे, पण इतकेही रिलॅक्स होऊ नका की पुढच्या भविष्यावर त्याचा परिणाम होईल. कारण एवढा स्ट्रगल, एवढा संघर्ष हा केलेला असतो, त्या संघर्षाची परिणिती ही गोडच याच्यामध्ये व्हायला हवी.